अध्यक्ष महोदय, आपण मराठा समाजाबरोबर ओबीसी समाजासाठी देखील अनेक योजना केल्यात, त्या मी जास्त विस्तृतपणे या ठिकाणी सांगत नाही, परंतु राज्यातल्या इतर मागासवर्गीय ओबीसी साठी जिल्हा निहाय बहात्तर पैकी बावन्न वसतिगृह महिनाभरात सुरू होतात. भुजबळ साहेब त्या बैठकीमध्ये होते परवा. आणि प्रति जिल्हा शंभर मुली व शंभर मुलं असे सात सात हजार दोनशे दहावी नंतर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा अध्यक्ष महोदय लाभ होणार आहे. राज्यातील ओबीसी प्रवर्गासाठी मोदी आवास योजना, हे काय तेच तुम्हाला सांगतो ना, समानता आवास योजना घरकुल, हे बघा दहा लाख घरं तीन वर्षामध्ये बांधण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे ओबीसी प्रवर्गासाठी. राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या ओबीसी व्हीजेएनटी आणि एसबीसी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आपण सुरू करण्यात आलेली आहे. योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना निवास, भोजन व निर्वाह भत्ता म्हणून वर्षाला विजयराव अडतीस ते साठ हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिलं जातं. वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योजना आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात सहाशे प्रमाणे एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांसाठी योजना राबवण्यात येते आहे. त्यासाठी लागणाऱ्या शंभर कोटी रुपयांच्या खर्चास देखील शासनाने मान्यता दिली आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड या महानगरात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना निवास व भोजन निर्वाह भत्ता म्हणून वर्षाला विजयराव साठ हजार रुपये देण्यात येत आहेत. महसुली विभागीय शहरामध्ये क वर्ग महापालिका क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एकावन्न हजार रुपये, जिल्ह्याच्या ठिकाणच्या शहरात विद्यार्थ्यांना त्रेचाळीस हजार रुपये, तुम्ही समानता म्हणता नाही, तालुक्याच्या ठिकाणी अडतीस हजार रुपये सारखं आहे. ओबीसी प्रवर्गातील वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी नवीन आधार योजना तयार करण्यात येते आहे. अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम वितरित करण्यात येणार आहे. ओबीसी व्हीजेएनटी आणि या प्रवर्गातील गुणवंत मुला मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत विद्यार्थी संख्येत पन्नास संख्येमध्ये पन्नास वरून पंच्याहत्तर संख्या वाढवलेली आहे आणि हा निर्णय आपण घेतलेला आहे. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेच्या रकमेत तीन ते चार पटीने वाढ केलेली आहे. ओबीसी महामंडळासाठी वीस टक्के बीज भांडवल थेट कर्ज योजनेसाठी पाच कोटीची तरतूद, विविध राज्य आणि राष्ट्रीय महामंडळाच्या योजनात पस्तीस हजार नऊशे अडतीस लाभार्थ्यांनी दोनशे चार कोटी अडुसष्ट लाख कर्ज वाटप त्यांना आपण केले आहे. चारशे रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आतापर्यंत चारशे शहाण्णव अरे विरोधी पक्ष नेते जे चांगलं केलंय त्याला चांगलं कधी बोलणार की नाही? आणि चारशे शहाण्णव लाभार्थ्यांना एक कोटी चौसष्ट लाख व्याज परतावा देखील केलेला आपण व्याज परतावा देखील केला आहे. संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ या दोन्हीसाठी प्रत्येकी पन्नास कोटी भाग भांडवल देखील मंजूर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर ही स्वायत्त संस्था आहे. महाराष्ट्रातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील समाज घटकांच्या शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी महाज्योती काम करते आहे. महाज्योतीतर्फे स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला तेरा हजार विद्यावेतन देण्यात येते, तर अठरा हजार ते बारा हजार इतका आकस्मिक निधी देखील देण्यात येतो. दिल्ली तसेच पुणे येथे U P S C, M P S C, SET NET, military भरती, एम बी एचं प्रशिक्षण देखील देण्यात येतं. अध्यक्ष महोदय, पी एच डीला पाठवायचे आहेत. असे सहा हजार विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. विजयराव, यू पी एस सी साठी पन्नास हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला अर्थसहाय्य करते, तर मुलाखतीकरिता पंचवीस हजार रुपये प्रति विद्यार्थी अर्थसहाय्य या ठिकाणी केलं जातं. यू पी एस सी मध्ये आतापर्यंत चौतीस विद्यार्थी यशस्वी झालेत. I S, I P S, I R S मध्ये देखील या ठिकाणी एम पी एस सी मध्ये देखील एकशे एकतीस विद्यार्थी राज्यात विविध पदांवर काम करतायत आपल्या ओबीसी प्रवर्गातील. केंद्र सरकार व राज्य शासनाच्या विविध परीक्षांमध्ये पाचशे सहासष्ट उमेदवार यशस्वी झालेले आहेत. पी एच डी करता एकूण पाच वर्षासाठी महाज्योती मार्फत अर्थसहाय्य करण्यात येतं. यात प्रत्येक विद्यार्थ्याला पाच वर्षासाठी एकोणतीस लक्ष अडुसष्ट हजार इतकं अर्थसहाय्य करण्यात येतं. एकूण अठराशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांना विजयराव महाज्योती लाभ देते. एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी त्यांची पी एच डी वेळेत पूर्ण केलेली आहे. ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी विद्यार्थ्यांना देखील उच्च दर्जाचं कौशल्य विकास प्रशिक्षण देखील देण्यात येतं. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारची कंपनी असलेल्या Indo German tool tool room CIPET आणि विविध सेक्टर स्किल काउन्सिल मार्फत हे प्रशिक्षण दिले जातं. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये महाज्योतीने सहा हजार आठशे पंच्याहत्तर उमेदवारांना प्रशिक्षण दिलं. त्यातील सहा हजार दोनशे पस्तीस उमेदवारांना रोजगाराची संधी मिळाली. विजयराव, यावर्षी एकोणीस हजार सहाशे चौसष्ट उमेदवारांचं प्रशिक्षण सुरू आहे. आपण मगाशी म्हणालात विद्यार्थ्यांची संख्या. महाज्योतीने छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक या विभागामध्ये प्रादेशिक कार्यालय सुरू केलेली आहेत. नागपूर येथील देखील महाज्योतीचं मुख्यालय इमारत व सुसज्ज प्रशिक्षण केंद्र उभारण्याकरता देखील मान्यता देण्याची कारवाई सुरू आहे.